नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अकरा, बारा आणि तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेमध्ये वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर काही भागामध्ये जोर कमी राहील, काही भागामध्ये मेघगर्जना, जोरदार वारा आणि विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये सर्व तालुक्यांचा आणि जिल्ह्यांचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये पुढील तीन दिवसामध्ये मोठा बदल होत आहे. तर अकरा, बारा आणि तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्याकडे बंगालच्या उपसागराकडून तसेच भारताच्या पूर्वेकडून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नव्याने तीव्र कमी दाब सक्रिय होत आहे. तर हा कमी दाब अकरा आणि बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला निर्माण होत आहे. तर पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्राकडे पावसाचा जोर हा भारताच्या पूर्व किनारपट्टीकडून बघायला मिळणार आहे. तसे भारताच्याही उत्तर भागातून येणारे बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागराकडे खेचले जात आहे. त्यामुळे साहजिकच पुढील तीन दिवसामध्ये या सर्व स्थितीचा परिणाम महाराष्ट्राच्या पूर्वेकडून आणि तसेच भारताच्याही पूर्वेकडून बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया अकरा, बारा आणि तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला. तर या तारखेला पावसाची स्थिती ही विजांच्या कडकडाटासह असून वाऱ्याचा वेग देखील बघायला मिळणार आहे आणि मेघगर्जनेसह या पावसाचा अंदाज काही ठिकाणी मध्यम, काही भागात जोरदार तर काही भागामध्ये तुरळक ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही तमिळनाडूच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे जोर कमी राहील. तसे तेलंगणा, आंध्र प्रदेशच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्वेकडे हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम तुफान पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. कांतामाल, भुवनेश्वर, जगदलपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. राऊरकेला, कोलकाता, धनबादलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोंदिया, लांजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, आमगाव, साखरीटोला या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तिरोडी, वारासिवनीलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, चिंचघर, मार्कासा तुफान पावसाचा अंदाज आहे. अडाईल, गोथंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, रामटेक, कामठी, वाघोली या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वनेरा, घोटी, अकोला, खरबसर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच नागपूर जिल्ह्याकडे कमळेश्वर, डोरली, काटोल, उमरी, सावनेर, बडेगाव, बिछवा मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बुरीकोकटी, दुतीवाडा, कोडाली, काटोललाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आश्रय, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच वडोणा, लाडगड, धामणा, वर्धा, तुळजापूर, बारबडी मुसळधार स्वरूपात या भागात राहील. देवळी, कोल्हापूर आणि तसेच राळेगाव, वडनेर, वाडकीपूर, हिंगणघाटलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, देसिंग, किमटीमेदा, अरमोरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरखे, डबालीटोला, मार्कासा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालवेरा, मुरमगाव, धनोरा आणि चिरमुरा, नाटी, चुकलाई जोरदार स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मूल, सावलीलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, अष्टी, मुलचिरा, एटापल्लीलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोनापूर, शिरपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, वाटाडी, मोरली, कुटवाडा, चरबुके, चिमूर, ब्रह्मपुरीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, कायर, घुगस रोड, भद्रावतीला मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. वरोरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे पांढरकवडा, परवा, गोमत्री, धनोरा, निमगुडा, आदिलाबाद मध्यम स्वरूपात राहील. करंजी, मोहडा, घाटंजी, जामोडा, यवतमाळ मध्यम स्वरूपात राहील. आणि राळेगाव, दुर्गपिंपरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, मोरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, बडनेरा, अमरावती, मोझरीलाई मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोला, पुरगाव मंजू, मूर्तिजापूर, गोरेगाव, आळंदा मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच खामगाव, शेवगाव, तेलरा, अकोट, हिरवाखेड हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जोर कमी, उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. तसेच खुदनापूर, घाटबोरी, मेहकर, डोंगाव मध्यम स्वरूपात राहील आणि बीबी, लोणार, रिसोड, जयपूर, रिथाड इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. सापतगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल हलका राहील. मंगळूर, करचनाखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. इंदापूर, महागाव, मावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवटला जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, भोकरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. लगतचा परिसर बघितला असता पेटुमरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खंडोबाई, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुखेड, नरशी, कवठा, लोवा बुजुर्ग जोरदार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जंतूरला मध्यम स्वरूपात राहील. परतूर, सेलू, आष्टी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मांजलगाव, तळेगाव, शिरसाल, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालम, राणीसावगाव, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मुखेड आणि देगलूर रोडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे लातूर रोड, वणजुक, जळकोट आणि लातूर, घाटेगाव मध्यम स्वरूपात राहील. आणि मुरुड, खोंड, लगत परिसर बघितला असता खिंतोटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बाटंजी किल्लानी मध्यम स्वरूपात राहील. औरशाजनी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर या भागात जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. धाराशिवच्या भागामध्ये नलदुर्ग, उर्टी, मुरम, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच तुळजापूर, वडोला, तांदवाडी, परिभंग, पाणीगाव, वार्षिलाई मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, मुरुड, घाटेगाव मध्यम स्वरूपात राहील. कळमासा, तारखेट, भूमलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा या भागात ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना आणि धुळे, नंदुरबार अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. आणि नाशिक जिल्ह्याकडे वातावरण कोरडे राहील. घाटमाथ्याकडे हलका मध्यम पाऊस. ठाणे, उल्हासनगर, पालघर, इगतपुरी या भागात हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्या भागातही वातावरण कोरडे राहील. पुणे जिल्ह्यातही वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, प्रतापगड, वाई इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
आणि लोटे, चिपळूण, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, रत्नागिरी, बेलकड, साखरपा हलक्या सरींचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इकडे वातावरण कोरडे राहील आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज काही भागात बघायला मिळणार आहे. जसे शेतबल, अंगार, अरणगाव, विरभंग, पाणेगाव, बार्शी मध्यम स्वरूपात राहील. कुरुवेलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामगाव, मंगरुळी, मंद्रुप आणि शंख, जालकी, दुधनी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे दागलपूर, बिलर्जत मध्यम पावसाचा अंदाज आहे. कानामडी, अडाली, तिलसंग, तिकोटा, विजयपूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. अथणी, अडाली, कुडाची, शिरगुपी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अर्धाला हलका राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, रायबाग, हिडकल्लाई हलका पाऊस राहील. निपाणी, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा हलका पाऊस राहील. आणि तसेच पायगणी, पुईपका असेल, कडेगाव, दोंडल्या हलका पाऊस राहील. सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड आणि कर्नाटक राज्याचा परिसर या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.